तू भुक्ती द्यायला समर्थ आहे आणि मुक्ती द्यायला सुद्धा समर्थ आहे. पण ऐक आता, मला तुझी भुक्तीही नको आणि मला तुझी मुक्तीही नको. मग काय पाहिजे? अभंगाचं दुसरं चरण.
ऐसे धरावे या जीवा, ऐसे धरावे
तुझी सेवा.
करावी ते तुझी सेवा, करावे ते तुझी सेवा.
भुक्ती मुक्ती देण्यामध्ये तू समर्थ आहे, पण आम्ही भुक्तीचे आणि मुक्तीचे अपेक्षित नाही. आम्हाला काय पाहिजे? करावी ती तुझी सेवा. आम्हाला तुझी सेवा करण्यामध्ये आनंद आहे. आईशे धरावे या जीवा, या जीवाला अशी धारणा तयार होऊ दे, अशी धारणा तयार होऊ दे की तुझी सेवा करतो. मला वाटतं तुकोबारायांचा सुद्धा एक याला पोषक असणारा अभंग आहे बघा. कोणता? ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना,
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
हो, मला काहीच देऊ नको काय, हेच दान देगा देवा. आणि तुझी मुक्ती नको, तुझं धन नको, तुझी भुक्ती नको, फक्त तुझा विसर पडू देऊ नको. आणि नामदेवराय सध्या काय आपलं तुकोबाराय सुद्धा अजून एक, पंढरीचा वारकरी वारी चुको नदी, हे काम तुझ्याकडे जबाबदारी आहे. ऐका आता, नामा म्हणे केशव राजा केला नियम, हे जबाबदारी तुझ्या. तसं या जीवानं सदैव तुझी सेवा करावी एवढं मात्र मला काय करतो तर त्या ठिकाणी अधिकार प्राप्त करून दे या जीवाला. आईशे धरावे या जीवा, धरावे या शब्दाचा अर्थ अशी जीवाची धारणा असू दे की तुझी सेवा करून दुसरीकडे तो मनच, तो जीव दुसरीकडे भडकटलाच नाही पाहिजे. आणि पाहिजे असेल देवा तर फक्त जन्मोजन्मी तुझी सेवा घडू दे, कारण सेवा करण्याकरता उत्तम नरदेह आहे. म्हणून या सेवेशिवाय बाकीच्या ज्या 84 लक्ष योनी आहेत ना त्या भरकटायच्या माझ्या बंद कर आणि तुझ्या सेवेशी मला कायमचा रत कर. अभंगाचं शेवटचं चरण.
नामा महादेवा. ऐसी धरावी जीवा, ऐसी धरावे, ऐसी धरावी या जीवा, ऐसी धरावी या जीवा. ऐसी धरावी ऐसी धरावी या जीवा, या जीवा, या जीवा. आ या जीवा.
नामा म्हणे महादेवा, चुकवा 84चा हेवा. काय करा तुम्ही? 84चा हेवा चुकवा, पण तुमची सेवा करण्याकरता मात्र मला या देहामध्ये शाश्वतता प्राप्त करून द्या. अशी अखंडपणे ईश्वराची सेवा समर्पित करण्याकरताचा भाव भगवान सदाशिवांच्या चरणी नामदेवरायांनी प्रतिपादित केला. त्याच अभंगाचा धावता धावता शब्दशः अनेकांना देतो, पण इच्छा काय आहे ती पूर्ण करता नामदेवरायांचा तीन चरणाचा अभंग धावता धावता भावार्थ आपण बघितला. 2 मिनिटामध्ये सगळ्यांना हात आहे त्यांनी वरती हात करा आणि भगवंताचं भजन करा. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शंभो शंकर नमः शिवाय.
शंभो शंकर नमः शिवाय.
हर हर शंभो नमः शिवाय.
हर हर शंभो नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर शंभो नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले.
जय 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 गोपाल
रखुमाई, गोपाल रखुमाई, गोपाल रखुमाई, गोपाल रखुमाई, गोपाल रखुमाई, गोपाल.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. नमो पार्वती हर हर बाबा.